जुहू चौपाटीवरून मुख्यमंत्री eknath shinde बोलतायत, आपण थेट तिकडे जाऊया.
पर्यटनासाठी हे सगळे समुद्र किनारे स्वच्छ असले पाहिजेत आणि म्हणून हे आजचं हे जागतिक स्वच्छ समुद्र किनारे हे अभियान जे आहे त्याला मी खूप खूप शुभेच्छा देतो. मुलांनी देखील कॉम्पिटिशनमध्ये भाग घेतला आहे, आज चांगली चित्र काढली आहेत, कारण आपला समुद्र किनारा स्वच्छ कसा ठेवायचा, लोकांमध्ये जनजागृती कशी आणायची यासाठी आपण या ठिकाणी एकत्र आलोय. आणि त्याचबरोबर या आज मी एवढंच सांगेन की जो बीच कॉम्बर आज मी होतो, भूपेंद्र यादवजी आणि आमचे राज्यपाल महोदय. आता बीच कॉम्बर हा समूह आपल्या वाळूमधल्या कचरा असेल, दगडविटा असतील, बॉटल्स असतील, प्लॅस्टिक असेल, हे सगळं काढण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी आहे. आता कोणीतरी म्हणेल की ट्रॅक्टर चालवला, हा ट्रॅक्टर नाही आहे, म्हणून आधीच सांगतो तुम्हाला की हा बीच कॉम्बर आहे आणि तो बीच कॉम्बरमुळे हे प्रदूषण महामंडळाने किती बीच कॉम्बर दिले आपण? चौदा बीच कॉम्बर दिलेले आहेत. आणि त्यामुळे जसं आपण किनारे स्वच्छ करतो संपूर्ण मुंबईतले, महाराष्ट्रातले, तसे बीच कॉम्बरचा देखील चांगला उपयोग होतो. आणि म्हणून आज मी पुन्हा एकदा या मोहिमेमध्ये, अभियानामध्ये ज्यांनी ज्यांनी सहभाग घेतलाय त्यांना शुभेच्छा देतो. आणि संस्कार आणि स्वभाव हे देखील सगळ्यांनी स्वच्छ ठेवावे. आता गणपती बाप्पा झालेला आहे, सगळ्यांना सुबुद्धी सद्बुद्धी गणपती बाप्पाने द्यावी अशा प्रकारची अपेक्षा आहे.
सिनेट निवडणुका पुढे ढकलल्या गेल्या. सिनेट निवडणुका सिनेटवरती सिनेटवरती सिनेटच्या निवडणुका.